का हो?
राम राम पब्लिक, मग कशी? तर मग आज होता आपल्या इकडे चिकन बिर्याणी. मग म्हटलं चला चुलीवरती चिकन बिर्याणी खूप दिवसांनी खाल्ली नाही. <coughs> मग म्हटलं चला, दिदी आली ती पुण्यावरून. मग म्हटलं चल दिदी, आपण आता ना काहीतरी बनवू. दाजी, मी, ओमकार, सोनू, दाजीचा एक पुतण्या होता. मग म्हटलं चला मस्तपैकी ना बिर्याणी बनवायचं काम चालू होतं. मग पप्पाने बी चूल पेटून दिली होती तो.
हा, असं अटकवते मध्ये घाल.
जार भरले तुझी अडकून त्या हिशोबाने.
व्हिडिओ.
तुम्ही दिसतेच नाही पण.
धरायला नको का? तर आज आमच्या मळ्यात आम्ही चिकन मटन करतो.
तर मग चला मित्रांनो, तर मग नुसता तर मग लावितो मध्ये.
पेरी नको का मग?
तर मग नाही नाही, ते एक तर ते कसं ते मग ते असं, ते कसं तर मग ते असं.
आपला बी मग काय चिकन बिकन बिर्याणी झाली होती. मग म्हटलं चला आरामध्ये आपण शेकत बसू. मग काय शेकत बसलो, खूप थंडी होती. शेकून बिकून झालं मग. मग काय शेकून झालं, मग म्हटलं लावा दणका आता खायला. मग काय रटायचं नाही. मग मोकार खात बसलो होतो बिर्याणी. हा भाऊ बसला खात, मग दाजी बी बसले ते समोर मस्त की कांदा बिंदा बिर्याणी घेऊन मस्त की दीदी बी, दीदी वाढून देते ती. ओमकार तर म्हणायचं मला दाखवूच नको. हा भाऊ व्हिडिओ पाहता पाहता खातो, पीस ओढतो. मग म्हटलं चला आता आपण बी दाखवतो. मग कोण कोण खातं कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, फॉलो नक्की करा आपल्या चॅनलला. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण आता.